माननीय महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार तसेच माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर श्री मो सलमान आझमी साहेब व माननीय सचिव श्री उमेश देवर्षी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी International Day Against Drug Abuse and Illicit Trafficking निमित्त पथनाट्य आयोजित करण्यात आले. चार हुतात्मा चौक, सिटी पार्क हॉटेलसमोर तसेच जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारामध्ये जागतिक अंमली पदार्थ आणि अवैध तस्करी विरोधी दिन सव्वीस जून या निमित्त यावर पथनाट्य सादर करण्यात आले. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण लोक अभिरक्षक कार्यालयाचे कर्मचारी व स्टाफ तसेच लोक अभिरक्षक यांचे या पथनाट्यामध्ये सहभागी होते. यावेळी पथनाट्य बघण्यासाठी न्यायालयात आलेल्या लोकांची गर्दी दिसून आली. जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारामध्ये सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण लोक अभिरक्षक कार्यालयाचे मुख्य लोक अभिरक्षक advocate Snehal Raut madam, advocate Mahesh Solankar साहेब, ॲडव्होकेट शिवकुमार झुरळे साहेब, ॲडव्होकेट सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, ॲडव्होकेट रेवण एस पाटील साहेब, ॲडव्होकेट देवयानी व्ही किनगी मॅडम, ॲडव्होकेट गुरुराज बी नवले साहेब, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण लोक अभिरक्षक कार्यालय यांचा सहभाग होता. तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण लोक अभिरक्षक कार्यालयाचा ऑफिस स्टाफ यावेळी उपस्थित होता. Satyavijay News, Mallayya Swami.
Virbhadra Kingi, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सहाय्यक लोकाभिरक्षक. आज अ, दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस आज आहे जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन. तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि अ, दयानंद विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अ, यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यमाने आज आपण एक पथनाट्य सादर करतोय, ज्याचं नाव आहे अंमली पदार्थ विरोधी दिन. तर आजची तरुण पिढी जी आहे ती तरुण पिढी अ, व्यसनाधीन होत चाललेली आहे आणि त्या व्यसनाधीनतेला कसा आळा घालता येईल हे या पथनाट्याद्वारे आपण अ, सादर करतायत काही अ, विद्यार्थी. तर मला वाटतं नक्कीच यातून हा एक चांगला संदेश जाईल जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत. तर अ, हा आमचा एक प्रयत्न आहे की तरुण पिढीला अंमली पदार्थाविरुद्ध अ, अंमली पदार्थापासून कसं दूर ठेवता येईल. धन्यवाद.
धन्यवाद.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही वालचंद कला व शास्त्र महाविद्यालय, दयानंद विधी महाविद्यालय विद्यार्थी व तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या मार्फत आज सव्वीस जून रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त सादर करत आहोत पथनाट्य. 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 दृश्य पहिले.
हे छान आहे रे, मस्त आहे, कडक आहे, एक नंबर. दे रे पॅक दे अजून एक.
हे बघ, हे बघ, टॉपर चालले.
ए इकडे,
हे बघ, हे घ्या त्याला, घ्या घ्या,
ए टॉपर,
अरे
हे घ्या त्याला, घ्या.
पकड रे त्याला.
इकडे इकडे, कुठे चालला?
कॉलेजला चाललो रे, लेक्चर
काय करणार आहे?
काय करतो?
करणार आहे.
कोण पुढे गेले लेक्चर करून? चल गड्या, सोड.
अरे राहू दे, अरे राहू दे.
अरे धर धर, वड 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 धर.
राहू दे रे, घे. घे बघ,
धर.
घे रे, सगळं होईल,
काय नाही होत, घे घे.
हा चल, डान्स कर, चल डान्स कर,
घे परत. हे चला डान्स
चल डान्स कर,
डान्स कर, डान्स डान्स कर
करूयात, पार्टी
पार्टी करू.
रे.
करूयात, पार्टी. हे थोडं आणखीन पॅक घेऊयात का?
घेऊ, बसा बसा, खाली बसा.
हा बसा बसा घ्या. घे.
दे रे घे त्याला, दे मला.
हे ते बघू.
कडक आहे रे, एक नंबर आहे माल.
एकदम नवीन माल. वड रे वड.
घाल रे घाल, त्याला घाल, नवीन आहे ते, घाल. चला रे चला, बस झालं, खूप उशीर झालं, चला.
चला आता लय वेळ झाला, चला.
अरे मित्रा, मला पण सोडा की घरला.
ए नको, ट्रिप नको.
काय होत नसतंय, चला.
पोलीस पकडतात, नको.
अरे बघून घेऊ चला.
अरे नको रे.
अरे बघून घेऊ चला.
चल चल.
पाहिलात मंडळी, आज ही जी घटना घडलेली आहे तर ती ही ड्रिंक अँड ड्राईव्ह केल्यामुळे हे तरुण विद्यार्थी आज यांचं शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे हे आयुष्यातून उठलेले आहेत. त्याचबरोबर या निष्पाप तरुणीचा जीव गेलेला आहे. तर बाहेर जगामध्ये, बाहेर देशामध्ये धन धन श्रीमंती, दागिने याच्यावरून त्याची प्रगती ठरवली जाते. पण माझ्या भारत देशामध्ये तरुण पिढीच्या विकासावरून माझ्या देशाची प्रगती ठरवली जाते. अशी जर ही तरुण पिढी अंमली पदार्थाच्या व्यसनाच्या आहारी गेल्या तर माझ्या भारत देशाचं काय?
नशा करी जीवनाची दुर्दशा.
मादक द्रव्याची गोळी करी जीवनाची होळी.
हा, अंमली पदार्थापासून दूर राहा.
नशेपासून दूर राहा.
नशा करी जीवनाची दुर्दशा.
मादक द्रव्याची गोळी करी जीवनाची होळी.
चला संकल्प करू,
निर्व्यसनाचा ध्यास करू.
चला संकल्प करू, निर्व्यसनाचा ध्यास धरू.
निर्व्यसनाचा ध्यास करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.